लघुकथा आईचा पदर. लेखिका स्वप्ना मुळे माई, औरंगाबाद. रात्री 3 वाजता फोनची रिंग वाजली. दादाचा फोन एवढ्या रात्री? तिने पटकन फोन घेतला. हां बोल दादा. त्याचा शांत स्वर. आई गेली. सकाळी 10पर्यंत तुझी वाट बघतो, कारण आईनं अण्णासारखी काहीही अट टाकली नाही आहे. उलट जाताना तुझी आठवण केली. बघ कसं जमतंय ते. तिनं फोन खाली ठेवला. खळखळ पाणी वाहत राहिलं, पण त्या पाण्याला आवाज नव्हता. चढ उताराचे कढ होते आईच्या आठवणींचे. सकाळी त्याला सांगितलं तसं त्यानं तिला जवळ घेतलं. जाऊन ये. छोट्या चिवूला घेऊन ती निघाली. प्रवास 2 तासांचा होता. पावसानं खूप वेग पकडला होता. बसच्या काचा बंद केल्या होत्या, पण हिची चिमणी मध्येच फट उघडून तो गार वारा, पावसाचं पाणी चेहऱ्यावर घ्यायची. हिला आठवलं, आपण पण असेच होतो. आईसोबत पावसाळ्यात गावी जाताना असंच करायचो आणि तो गार हात, चेहरा आईच्या मऊ साडीच्या पदराला पुसायचो. आईचा पदर आपल्याला फार आवडायचा. तो पदर खेळायला, तोंड पुसायला, रडताना अश्रू झाकायला, प्रेमानं तिची लगट करताना तो पदरच तर असायचा. त्याला कुठला महागडा स्प्रे नव्हता, पण आईच्या प्रेमाचा, आपुलकीचा सुगंध होता. पण सुटला तो पदर आपल्या पळून जाऊन लग्न करण्याच्या निर्णयानं. तिनं खसकन ओढून घेतला होता तो आपल्यावर रागवून. खरंच एवढं मोठं पाप आपण केलं होतं का? सगळं छान झालं आपलं, पण केवळ त्यांच्या मनाविरुद्ध होतं म्हणून त्यांनी तोडलेली नाती आपल्याला किती वेदना देऊन गेली.
मागं अण्णा गेले तरी बोलावलं नाही. आता किमान तिनं माझी आठवण तरी केली. काही बोलायचं असेल का तिला माझ्याशी? अशा अनेक प्रश्नांचा पाऊस हिच्या डोळ्यात होता. बाहेर पडणाऱ्या पावसाशी स्पर्धा करत गावाचं वळण आलं. तिला एकदम धस्स झालं. आज 15 वर्षानंतर ती गावात आली होती, हरवलेलं माहेर बघायला. तिनं आईचं अंत्यदर्शन घेतलं. डोळ्यातल्या पावसाला आई बघून आवाज फुटला होता. तिनं मनसोक्त रडून घेतलं. संध्याकाळ जास्तच कातर झाली. रडून डोळे सुजले होते. दादानं तिला जवळ घेतलं. म्हणाला, आईला शेवटी तू भेटावं असं खूप वाटत होतं. म्हणाली, कसले अहंकार आणि हक्क घेऊन जगतो आपण. तिच्या आयुष्यात घडणारी घटना स्वीकारली नाही आणि अण्णांनी नातं तोडून ठेवलं. मला शपथ घातली तिला भेटशील, पत्र लिहिशील तर मला गमावून बसशील म्हणून. पोटच्या पोरीला भेटता न येणं ही वेदना फार त्रास देते. जाती धर्माच्या चौकटीत अडकलेली ही समाज व्यवस्था माणूस पण बघू देत नाही असं म्हणायची. तुझ्या नवऱ्याच्या पेपरमधले फोटो सगळे जपून ठेवलेत तिनं. आणि एकदा तर तुझी मुलाखत होती बघ, आईचा पदर या पुस्तक प्रकाशनाच्या वेळची, ती पण जपून ठेवली आहे तिनं. म्हणाली, माझा पदर फार लागायचा तिला आणि रडली होती तुझ्या आठवणीत. पण अण्णासमोर कोणाचं काही चाललं नाही. म्हणायची, जाऊ दे, पैसा प्रसिद्धी सगळं आहे पोरीला, सुखीच असेल ती. आपली कदाचित आठवण पण येत नसेल. या वाक्याला मात्र हिलाच खूप रडू आलं. दादा, मला आईची एक साडी नेऊ दे रे, मी आजही तिचा पदर खूप मिस करते.
ती निघाली. बसमध्ये तिनं आईची साडी हातातच ठेवली होती. तिच्या मुलीचा पाऊस खेळ खिडकीतून सुरूच होता. हिनं पण अलगद हात ओला केला आणि आईच्या पदराला पुसला. तसा डोळ्यातल्या पावसाचा वेग वाढला. माणूस दुरावल्याचा पाऊस खरंच फार कोसळतो हे तिला आता जास्त प्रकर्षानं जाणवलं आणि तिनं त्या साडीचा पदर तोंडावर धरला, स्वतःची समजूत काढायला. पाऊस मात्र सुरूच होता, बाहेरही आणि मनातही. नेमकं कुणाचं चुकलं याचा विचार करत, सुटून गेलेल्या क्षणांची गणितं मांडत. आईचा पदर या लघुकथेचं लेखन स्वप्ना मुळे माई यांचं. यांचा मोबाईल नंबर उपलब्ध नाही. कुठल्या श्रोत्यांना हा माहीत असल्यास त्यांनी जरूर कळवावा. अभिवाचन Datta Sardeshmukh. Mobile number 8329730186.